आठवीत असताना एक कविता मला सुचलेली. आज पर्यावरणाचा विचार केला तर शेत आणि माती आणि जमीन आणि खेडेगाव ह्याचा सर्वांना विसर पडत चाललेला आहे. आणि त्यानिमित्तानं आठवीपासून मी कविता सुरुवात केली लिहायला. पहिला माझा कविता संग्रह वेद शब्दांचा, त्याच्यातली एक ओवी मी आज तुमच्या पुढे ऐकू इच्छिते. तत्पूर्वी मी x-ray, sonography, CT scan, MRIचे तज्ज्ञ जरी असले तरी जात्यावरच्या ओव्या उखाणे पाळण्याची लेखिका असल्यामुळं एक निसर्गातले जे आज सगळे काही शब्द आहेत जे ज्याच्यामध्ये आपण उखाण्यामध्ये गुंफले, तो असा माझा एक उखाणा तुमच्या पुढे घेते. हिरवागार मळा माझा, मळ्यात बांधलाय गोठा, गोठ्यात बांधले 12 म्हशी, म्हशींच्या काढल्या धारा, दूध ठेवलं तापत, तापता तापता गेला आटत, त्याचा झाला खवा. आणि डॉक्टर श्रेणिक पाटलांचं नाव घेते. पर्यावरण जागृती आपल्याला करायची आहे, एवढंच आज लक्षात ठेवा, एवढंच आज लक्षात ठेवा. पहाटेच्या ग येळला, कोंबड्याच्या ग भांगला, बंधू माझा ग चालला अन मळ्याच्या वाटला. सई बहीण मी त्याची, करी भाकरी न्यारीला, पाटी घेऊन डोक्याला जाते मळ्याच्या वाटला. सुरव्याला माथ्यावर डोर लागे हमरायला, सुरव्याला माथ्यावर डोर लागे हमरायला, बंधू माझा ग उन्हाचा जातो घेऊन पाण्याला, बंधू माझा ग उन्हाचा जातो घेऊन पाण्याला. झुळझुळ वाहत पाणी भाऊरायाच्या मोटला, झुळझुळ वाहत पाणी भाऊरायाच्या मोटला, पाटापाटानं ग जात अन उभ्या की पिकाला. बंधू माझा ग राबतो दिसभर शेतावर, बंधू माझा ग राबतो दिसभर शेतावर, सोनं होऊन पीक आलं माझं भरलं घरदार, सोनं होऊन पीक आलं माझं भरलं घरदार, सोनं होऊन पीक आलं माझं भरलं घरदार. आज सर शेतात कृषी तज्ज्ञ आहेत. आज शेतातल्या आठवणी आज संमेलनाच्या निमित्तानं आज आपण जागृत करतोय. प्राचीन काळी बायका कांडण करताना शेतातली, निसर्गातली सगळी सगळी शब्द आणि उपमा आहेत त्या आपल्या दैनंदिन जीवनामध्ये देत असत. आणि मग जात्यावर दळत असताना प्रत्येक निसर्गातलं जर झाड असू दे, पान असू दे, फूल असू दे, ती प्रत्येक उपमा आपल्याला आपल्या भावनातून त्या व्यक्त करत असेल. आणि म्हणून मी शेवटी एकच तुम्हाला ओवी ऐकवते की निसर्ग कुठं नाही. निसर्ग म्हणजे काय? निसर्ग म्हणजे सखा, निसर्ग म्हणजे सोबती, निसर्ग म्हणजे जीवन, निसर्ग म्हणजे प्रेम आणि निसर्ग म्हणजे परमेश्वर.
त्या निसर्गातल्या प्राचीन काळातल्या सुद्धा अशिक्षित बायका इतक्या स्वतःवर त्या प्रेम करायच्या, निसर्गावर प्रेम करायच्या. आणि याच्यासाठी एकच मी तुम्हाला ओवी ऐकवते. सुपभर सोनं शेजी झाकून घेती गळा, सुपभर सोनं शेजी झाकून घेती गळा, बाळराजस माझं तान माझा उघडा पान मळा, बाळराजस माझं तान माझा उघडा पान मळा. म्हणजे सुपभर सोनं शेजारी चोरीला जाईल म्हणून गळा झाकून घेते, पण माझा बाळ म्हणजे माझा पानमळा. म्हणजे केवढी ही निसर्गातली उपमा एका आईनं आपल्या मुलाला दिलेली आहे. कारण ही पानमळा म्हणजे एक प्रतिष्ठेचं उत्पन्न मानलं जायचं. आणि जशी बाळाची निगराणी राखावी लागते तशी ह्या नागवेलाच्या पानांची निगराणी करावी लागत होती. आणि त्या पानमळ्यामध्ये मोर असायचे, आज मोर पण नाही आणि पानमळा पण नाही. आणि म्हणूनच आज ह्यासाठी हे पर्यावरणाचं व्यासपीठ आपण उभं केलेलं आहे. आणि दुपारी आपण सविस्तर ह्या विषयावर बोलणार आहोत. मला एवढी संधी दिली त्याबद्दल परत एकदा धन्यवाद.
धन्यवाद मॅडम. मला वाटते पुढच्या सेशनचं अध्यक्षीय भाषण आपण आत्ताच केलेलं आहे.
रेश्माताई, वास्तविक हा काव्य खजिना खरं तर जयश्रीताईंनी पुढच्या सत्रामध्ये उघडायला हवा होता अशी आपल्याला अपेक्षा होती. काही हरकत नाही, आपण पुढे जाऊया. जयश्रीताईंचे परत एकदा आभार मानते.
क्षमा असावी, पण मुळीक सर म्हणाले मला ती कविता द्या, मला घरी जाऊन बायकोला ऐकवायची आहे. म्हणून सरांना मी आत्ताच मागितल्यामुळं माझं स्त्री शक्तीची उत्तुंग भरारी तरीही स्त्रीभ्रूण हत्या का हे शासकीय ग्रंथालयाला निवड झालेल्या पुस्तकाची चौथी आवृत्ती सप्रेम भेट देते. ह्या पुस्तकामध्ये ती कविता आहे आणि आपल्याला कोणाला हवा असेल तरी माझ्यासोबत पुस्तकं आहे.